पाहिजे की ज्यावेळी माननीय आमचे एकनाथराव शिंदेजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आम्हाला एक संदेश दिला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही पहिलं काम हे करा की मोठ्या प्रमाणात रिक्त पद आहेत, या रिक्त पदांची भरती तुम्ही सुरू करा आणि अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्ही परीक्षा घ्या. आपल्याला कल्पना आहे की दोन हजार वीस एकवीसच्या दरम्यान काही परीक्षांमध्ये मोठे गैरव्यवहार हे आपल्याला पाहायला मिळाले होते आणि मग आम्ही जास्त पैसे खर्च झाले तरी हरकत नाही, पण आपण बेस्ट संस्था त्या ठिकाणी नियुक्त केल्या पाहिजे. I B P S आणि टी सी एसला आम्ही नियुक्त केलं, त्याच्या माध्यमातून आम्ही परीक्षा घेतल्या आणि जवळपास आपण एक लाख लोकांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या आणि सोबत जवळपास चाळीस हजार लोकांची नियुक्ती आपण पोलीसमध्ये देखील त्या ठिकाणी केली. त्यामुळे मोदीजींनी जो आपल्याला संदेश दिला होता की सगळी रिक्त पदं ही भरली गेली पाहिजे, त्या दृष्टीने एक चांगलं काम आपल्या शासनामध्ये आपण सातत्याने करतो आहोत. आता याच्या पुढचा आमचा जो टप्पा असणार आहे तो टप्पा हा असणार आहे की मोठ्या प्रमाणात सेवा प्रवेश नियम सुधारायचे आणि ते सुधारल्यानंतर या ठिकाणी त्याच्यावर नियुक्त्या आम्ही देणार आहोत. पण त्या देत असताना आता आपल्याला एम पी एस सीची देखील गती वाढवायची आहे. आपल्याला या सगळ्या नियुक्तीची जी काही प्रक्रिया आहे, अनेक वेळा ही प्रक्रिया दोन दोन वर्ष त्या ठिकाणी लांबते किंवा फॉर्म भरल्यापासून नियुक्ती होतपर्यंत काही प्रकरणात तर चार चार वर्ष झालेले आपण बघितलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या वेगानं आपण हे करू शकणार नाही. अर्थात याला कोणाला दोष मी देत नाही, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात मुलं त्या ठिकाणी परीक्षेला बसतात, त्याच्यामुळे ते सगळं मॅनेज करणं हे देखील कठीण असतं. अनेक वेळा मुलांच्या आग्रहाखातर काही ना काही होतं, आपल्याला परीक्षा पोस्टपोन कराव्या लागतात. आता परवा पुरामुळे आपण परीक्षा पोस्टपोन केल्या, एकदा परीक्षा पोस्टपोन केल्या की चार पाच महिन्यांनी त्याचा टाइम टेबल जो आहे तो टाइम टेबल पुढे जातो. तथापि या वेगानं झाल्या पाहिजेत अशा प्रकारचा विचार करून आता आम्ही एक आपल्या एम पी एस सीच्या संदर्भात देखील त्याला कसं अधिक गतिशील करता येईल आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला एक प्रकारे त्याचं हे वाढवता येईल, व्याप्ती वाढवता येईल, या दृष्टीने देखील आपण व्ही राधा यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केलेली आहे. त्यांनी वेगवेगळ्या राज्यांचा अभ्यास करून प्रत्येक राज्याने काय काय व्यवस्था केलेली आहे त्या संदर्भातला सगळा अभ्यास करून मग एक अतिशय पारदर्शी फुलप्रूफ अशा प्रकारची सिस्टीम, पण अतिशय गतिशील सिस्टीम ही कशी तयार होईल अशा प्रकारचं त्यांनी आता एक त्याचा अभ्यास तयार केलाय. येत्या काही महिन्यांमध्ये किंवा काही दिवसांमध्ये त्याच्या संदर्भातला अंतिम निर्णय हा राज्याचं सरकार घेईल आणि तो निर्णय झाल्यानंतर मला असं वाटतं की ही गतिशीलता येईल. त्यामुळे एकीकडे दीडशे दिवसाचा कार्यक्रम जो आपण त्या ठिकाणी पुराच्या परिस्थितीमुळे शंभर दिवस आपण पुढे नेलेला आहे, पण तो कार्यक्रम म्हणजे ज्याच्यातनं आपण सेवा प्रवेश नियम नीट तयार करू, आपले जे काही त्या ठिकाणी बिंदू नामावली आहे त्या सगळ्या तपासून घेऊ. म्हणजे एक प्रकारे युद्धाला जाताना सगळी तयारी जी करावी लागते तशी सगळी तयारी करून आणि मग दुसरीकडे आपल्या नियुक्तीची जी सिस्टीम आहे ती अधिक पारदर्शी अशा प्रकारे करून आपण पुढच्या वर्ष जे आहे दोन हजार सव्वीस हे वर्ष मला असं वाटतं की हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारमध्ये नियुक्तीचं वर्ष असणार आहे. मोठ्या प्रमाणात आपण भरती ही पुढच्या वर्षी ही या ठिकाणी करणार आहोत आणि अतिशय पारदर्शी पद्धतीनं ही सगळी भरती आपण करणार आहोत. मला हे सांगताना एक आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की आपण जर बघितलं असेल तर आमच्या सरकारमध्ये अतिशय पारदर्शी पद्धतीनं या सगळ्या नियुक्त्या आम्ही देतो आहोत. कुठेही पेपर लीक होणे किंवा अशा कुठल्याही पद्धती आम्ही होऊ देत नाहीत. कुठेही.